बालयोगी श्री सुरज बाबा जन्मदिन महोत्सव सोहळ्यास उपस्थित राहण्याचे आवाहन. तालुक्यातील भांबळे सावंगी येथील बालयोगी श्री सुरेश बाबा जन्मदिन महोत्सव सोहळा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रविवार रोजी आयोजित केला आहे. तरी या जन्मदिन सोहळ्यास हजारोच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन श्री सूरज बाबा संस्थान पंच कमिटी सावंगी भांबळे यांच्या वतीने करण्यात आले आहे. सविस्तर वृत्तांत असे की, जिंतूर तालुक्यातील सावंगी भांबळे येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बालयोगी श्री सूरज बाबा जन्मदिन महोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. या सोहळ्यास परमपूज्य तपस्वी श्री योगानंद महाराज यांचे प्रवचन होणार आहे. मागील अठरा वर्षापासून बालयोगी श्री सूरज बाबा संस्थान शिवधाम सावंगी भांबळे येथे दिनांक बारा जानेवारी रोजी हा जन्मदिन महोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडतो. दरम्यान याही वर्षी दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रविवार रोजी बालयोगी श्री सूरज बाबा जन्मदिन महोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. तत्पूर्वी दिनांक अकरा जानेवारी शनिवार रोजी सायंकाळी सात वाजल्यापासून बंजारा भजन जागरणाचा कार्यक्रम होणार आहे. या सोहळ्यास व बंजारा समाजाच्या कार्यक्रमास पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजक श्री सूरज बाबा संस्थान पंचकमिटी सावंगी भांबळे यांच्या वतीने करण्यात आले आहे.